आपली सगळे पॅकिंग वगैरे झाली आणि मग चला म्हणलो आता निघावा कामावर जाण्यासाठी. मग काय, गाडीत धरलो आपली बुलेट राणी आणि चला म्हणलो कामावर. मग पेट्रोल वगैरे भरलो आणि आम्ही तिघं टिबल सीट जात आहोत. माझ्या मागचा माझा भाऊ आणि तो माझा भाषा. आणि मग चला म्हणलो आता कामावर. तर आम्हाला जाताना वारकरी भेटले, यांना शंभर दीडशे रुपये दिलो आणि चला म्हणलो. मग आम्ही ठाणे गाववरून वैरागड मार्गाने निघालो. वैरागड मार्ग हा अशा प्रकारे आहे. वैरागडात पोहोचल्यावर भाषा म्हणतो दुपट्टा घ्यायचा आहे. तर मग कपडेवाल्याच्या दुकानामध्ये थांबलो. तर त्याला भगव्या कलरचा दुपट्टा आवडला, शंभर रुपयामध्ये भेटला. आणि मग दुपट्टा वगैरे घेतलं आणि चला म्हणलो आता मेवणीच्या घराकडे चाय प्यायला. तर मग आम्ही चाय प्यायसाठी निघालो. मग काय, मेवणीच्या घरी जाऊन पोहोचलो आणि मग चायचा आस्वाद घेतलो. चला म्हणलो आता कामावर जाऊ. ट्रक येत आहे तो कुरखेडा मार्ग आणि टू व्हीलर जात आहे तो अंगारा मार्ग. आम्हाला जायचा होता अंगारावर आणि हे कामवाले माणसं काही आले नाही कराडीचे. तर चला म्हणलो आता थोड्या वेळ सावलीत तरी बसून. तर मग सावलीत बसासाठी आम्ही इथं आलो. मग ते आल्यावर मी गेलो सामान घ्यायसाठी, डाय वगैरे. डाय घेतलो आठचे, धागा घेतलो, गोला घेतलो आणि चला ए टी एममध्ये, कारण की माझं गुगल पे वगैरे काही चालतच नव्हता. तर मग ए टी एममधून दोन हजार रुपये काढला. तर चला म्हणलो आता मग भाजीपाला वगैरे घेऊ. मग भाजीपाल्याच्या दुकानात जाऊन भाजीपाला वगैरे घेतला आणि मग विचार केला चिकन घेत आहेत तर आपण पनीर घेऊ. तर मग पनीर वगैरे घेतला. पनीर वगैरे घेऊन झाल्यावर तिकडे जाऊन पाहतो ते चिकन वगैरे घेऊन तयार आहेत. आणि आता चला म्हणलो आता निघायला हवा आपल्याला, कारण की जायला पुष्कळ वेळ लागतेस. दहा पंधरा किलोमीटर आल्यावर माहीत झाला का इकडे रोडचे कामं चालू आहेत म्हणून. तिकडे रेवाडी वगैरे टाकली होती, तर हे चालत आले मग आणि घरी आलो. मग घरी आल्यावर मग घराच्या समोरचा नालीकाम चालू होता. आणि मग इकडं आपली हे अशी रूम आहे, या प्रकारची आपली रूम आहे. हे किचन रूम, रूम बहुत मोठी आहे, काही चिंता नाही, कुठेही जाऊन झोपायचंच काम आहे.